भारतीय संविधान कलम एकवीस हा भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा मूलभूत अधिकार आहे, जो जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण याची हमी देतो. कायद्याने स्थापित केलेल्या प्रक्रियेशिवाय कोणत्याही व्यक्तीचे जीवन किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेतले जाणार नाही. नमस्कार, शिवसेनेच्या लाडकी सून अभियानाच्या संविधान आणि स्त्री शक्ती या मालिकेत मी रुपाली परदेशी आपले स्वागत करत आहे. आज आपण एक असं कलम जाणून घेणार आहोत जे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं, ते म्हणजे भारतीय संविधानाचा कलम एकवीस, जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. कलम एकवीस हा फक्त जिवंत राहण्याचा हक्क नाही, तर सन्मानाने, सुरक्षितपणे आणि निर्भयपणे जगण्याचा अधिकार आहे. कलम एकवीस म्हणजे काय? कोणाचंही जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्य कायद्याच्या प्रक्रियेशिवाय काढून घेता येणार नाही. पण न्यायालयांनी या कलमाचा अर्थ लावताना याला अत्यंत व्यापक आणि शक्तिशाली बनवले. आज कलम एकवीस या अंतर्गत एका महिलेला खालीलप्रमाणे हक्क मिळतात. क्रमांक एक, सुरक्षित जीवनाचा हक्क. यात समाविष्ट आहे घरगुती हिंसाचारापासून संरक्षण व छळ, धमकी, मारहाण यांपासून संरक्षण. विवाहात स्त्रीला भीतीमध्ये राहण्यास कुणीही भाग पाडू शकत नाही. क्रमांक दोन, सन्मानाने जगण्याचा हक्क. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. पती, कुटुंब, नातेवाईक व समाज कुणीही स्त्रीला मानसिक, भावनिक किंवा शारीरिक त्रास देणे जीवनाच्या हक्कांचा उल्लंघन आहे. क्रमांक तीन, वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. एक स्त्री म्हणून तुम्हाला शिक्षण घेण्याचा, नोकरी करण्याचा, कुठे राहायचंय ते निवडण्याचा, लग्नात किंवा नात्यात स्वतःचे निर्णय घेण्याचा, स्वतःचा मोबाईल, पैसा, ओळख सांभाळण्याचा अधिकार आहे. कुणालाही तुमच्या स्वातंत्र्यावर बंधने घालता येत नाहीत. क्रमांक चार, आरोग्य, स्वच्छता आणि वैद्यकीय सेवा. महिलांना प्रसूती दरम्यान सुरक्षित सेवा, हॉस्पिटलमध्ये वेळेवर उपचार, मानसिक आरोग्य सेवा याचा हक्क मिळतो. या सुविधा न मिळणे म्हणजे कलम एकवीस चे उल्लंघन आहे. क्रमांक पाच, गोपनीयतेचा हक्क. हा देखील कलम एकवीस मधून येतो. फोन, मेसेज, वैद्यकीय माहिती, वैवाहिक जीवन यात कुणीही हस्तक्षेप करू शकत नाही. पती असो किंवा अन्य कुणी, तुमची गोपनीयता तुमचीच आहे. महिलांसाठी कलम एकवीस का सर्वात महत्त्वाचा आहे? कारण आपल्या समाजात अजूनही अनेक स्त्रियांना भीती, दबाव, हिंसा, अपमान आणि प्रतिबंध यांच्यात जगावं लागतं. कलम एकवीस तुम्हाला सांगतं, तू सुरक्षित राहशील, सन्मानाने राहशील, स्वातंत्र्याने राहशील, हा तुझा मूलभूत हक्क आहे. कलम एकवीस तुम्हाला सन्मान, स्वातंत्र्य, सुरक्षा आणि आरोग्याचा पूर्ण अधिकार देतो.
तुमचे हक्क जाणून घ्या, त्यांचा वापर करा आणि इतर महिलांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आपल्यावर किंवा आपल्या परिसरात कुणावर अन्याय होत असेल तर त्याविरुद्ध आवाज उठवा. खाली दिलेल्या लाडकी सून अभियानाच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करा. हा व्हिडिओ प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचायला हवा, त्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.